विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्या सगळ्यांना सांगायला अत्यंत खेद होत आहे, प्रचंड मला दुःख होत आहे की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे बरोबर वागणाऱ्याला, चांगलं वागणाऱ्याला शाबासकी देत होते, चूक वागणाऱ्यांना तुझं हे चुकलं असं म्हणत होते आणि त्याची चूक दाखवून देत होते, असे आपल्या महाराष्ट्रामधील सगळ्यांचे आवडते नेते, ज्यांना सगळेजण दादा म्हणायचे, असे खूप खूप प्रिय आपले अजित दादा पवार आज आपल्यामध्ये नाही आहेत. आज त्यांचं दुःखद निधन झालं. मी खूप खूप गहिवरलो आहे, कारण तळागाळामध्ये काम करणाऱ्याला कुणालाही काही अडचण आली तर सगळ्यात पहिल्यांदा मदतीचा हात देणारे म्हणजे हे आपले अजित दादा होते. अखंड चोवीस तास काम करणारे, वेळेचं बंधन पाळणारे. एखाद्या कार्यक्रमात त्यांनी जर वेळ दिली ना, बरोबर त्या वेळेलाच ते जायचे. सकाळी कामाची सुरुवात, तुम्ही आम्ही तर झोपलेलोच असतो, त्यावेळे दादा कामाला तयार. तुम्ही खरंच आज जे सुखी समाधानी आनंदी आहात आणि आपण सगळेजण जे काही जीवनामध्ये आपण आज सामाजिक जीवनामध्ये थोडाफार आपल्याला आनंद मिळतो, जी आपल्याला सुरक्षा मिळते, हे त्याच्या पाठीमागं अजित दादा हे एक कारण आहे. त्यांनी घेतलेली प्रचंड मेहनत, त्यांनी आणलेल्या आपल्या सगळ्यांसाठी शेकडो योजना, यामुळं आज खरं तर आपला महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत अजित दादा यांचं नाव राहील.
खरंच मला असं म्हणा वाटायलंय की अजितदादा अमर रहे. खूप खूप मला दुःख झालेलं आहे. मी ज्यावेळेस वर्गामध्ये शिकवताना मला ही न्यूज समजली त्यावेळेस मला फार गहिवरून आलं आणि मी खूप खूप अस्वस्थ झालो. आणि मी ईश्वराला मी रागावलो की ईश्वरा, एवढं चांगलं काम करणाऱ्या माणसांना तू का बरं घेऊन गेलास? एक आणखीन थोडी संधी दिली असती आणि अपघात टळला असता तर बरं झालं असतं. का बरं ईश्वरानं हा आपल्यावर अन्याय केला असंच मला वाटायले. बालमित्रांनो, खरंच आपणही माननीय स्वर्गीय अजितदादा पवार यांचे जे चांगले गुण आहेत ते आपण घेऊया आणि आपण त्यांनी सांगितलेल्या मार्गाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करूया. राजकारणामध्ये सगळ्यात अवघड जर कोणती गोष्ट असेल तर ती गोष्ट म्हणजे आपल्या जवळच्या लोकांना विरोध करणे. फार अवघड जाते आपल्या जवळच्या लोकांना विरोध करणे. आणि विरोध करून, त्यांचा विरोध पत्करून समाजकार्य करणं आणि करत राहणं हे तर फारच कठीण काम आहे. पण बालमित्रांनो, खरंच अजितदादा यांनी जीवनामध्ये खूप संघर्ष केला आहे आणि अनेक लोकांना त्यांनी घडवलंय, अनेक लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. बालमित्रांनो, खरंच अजितदादा पवार यांच्यासारखा नेता होणे नाहीये. क्षमाशील असे हे अजितदादा होते, दयाळू हे अजितदादा होते, कर्तव्यदक्ष अजितदादा होते. कधीही संकटामध्ये पाठ न फिरवणारे, मदत करणारे अजितदादा होते. नेहमी आणि नेहमी जबाबदारी ते स्वीकारत असत, कधीही त्यांनी जबाबदारी झटकली नाही. माझा आणि त्यांच्या पक्षाचा किंवा राजकारणाचा काहीच संबंध नाही, पण मी जेव्हा जेव्हा पेपरमध्ये बातम्या वाचतो, टी व्हीवरती न्यूज पाहतो, त्यावेळेस त्यांचं बोलणं, त्यांचं कार्यकर्त्यांना हसवणं, त्यांचं भाषण मी खूप ऐकलं आणि मला खरंच ते अजितदादा आवडायचे. मला असं वाटायचं की एक वेळेस आपणही त्यांना कधीतरी भेटू, पण आता ती भेट शक्य नाही आहे.
खूप खूप आज आपला सर्व महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आपण प्रार्थना करू आणि मीही प्रार्थना करतो. ओम शांती शांती शांती.